नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा SOFT-TECH कम्प्युटरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आहे आपला लेसन नंबर तेरा, थर्टीन. ओके, बारावा लेसन तुम्ही पाहिला नसेल आणि मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगेल की या अगोदरचे जे काही लेसन्स आहेत ते तुम्ही पाहून घ्या. मध्येच जर तुम्ही लेसन बघायला जर सुरुवात जर करता ते तर ते तुम्हाला शक्य नाहीये समजणं. ओके, कारण आता जी आपली जी सिरीज चालू आहे त्या सिरीजमध्ये आपण शिफ्ट दाबून जी काही अक्षरं येतात ते जोड अक्षरं किंवा अर्धे शब्द, अर्धी अक्षरं ती आपण पाहत आहोत. आणि त्याच्यामधला हा लेसन नंबर आहे थर्टीन म्हणजेच तेरा, पार्ट नंबर तेरा. ओके, तर आपण अगोदरचा जो काही लेसन आहे मी तो एकदा तुम्हाला रिव्हिजन करून सांगते की त्यामध्ये आपण कोणते शब्द घेतले होते, W E R T. Okay, आणि या लेसन मध्ये मी एक एक्स्ट्रा वाय घेणार आहे. ओके, म्हणजे कसं तुमची बोटं ही करंगळी इथे ई आर टी आणि इथला हा जो आहे तो वाय, म्हणजे हा जो इंडेक्स फिंगर आहे त्यानेच तुम्हाला वाय घ्यायचा आहे. आणि इकडनं जो आहे हा कर्ली ब्रेसेस आहे, नंतर पी, नंतर ओ, नंतर आय, आणि यानेच इंडेक्स फिंगरने तुम्हाला काय करायचे, यू हे जे बटन आहे ते तुम्हाला घ्यायचे. पण आपण मराठी घेतो, मी तुम्हाला इंग्लिश मधून का सांगते, कारण त्याचे जे शब्द जे आहेत ते तुमच्या लक्षात येणार नाही. जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार तेव्हा ते तुमच्या शब्द लक्षात येईल आणि मग तुम्हाला समजायला पाहिजे की तुम्हाला तुमची बोटं कुठे ठेवायची आहेत, म्हणून मी तुम्हाला इंग्लिशमधून सांगते. तुम्ही जर अगोदरचे जर सेशन जर पाहिले असतील आपले तर त्यामध्ये बघा मी तुम्हाला इंग्लिशही दिलेला आहे आणि खाली त्याच्या मराठीही दिलेला आहे की जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजायला पाहिजे. ओके, तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपला पुढचा लेसन जो आहे तो चालू करूया. ओके, तर बोटं व्यवस्थित ठेवून द्यायची आहे आणि ठेवल्यानंतर लक्षात असू द्यायचे इकडचा शिफ्ट आपल्याला प्रेस करायचे आणि त्याच्यासाठी ही तीन बोटं तुम्हाला उचलता कामा नये. ओके, तर मग आता मी शिफ्ट प्रेस केला. पहिलं जे आहे ते काय येतं तुमचं, इथे शिफ्ट दाबल्यानंतर अर्धा चंद्र, मग स्पेस द्यायचे अंगठ्याने, उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस द्यायचे. पुन्हा शिफ्ट दाबून ठेवला, शिफ्ट दाबून ठेवल्यानंतर अर्धा म, पुन्हा स्पेस दिला, शिफ्ट दाबून ठेवला अर्धा त, स्पेस दिला, शिफ्ट दाबून ठेवला अर्धा टी वर जो आहे तो अर्धा ज येतो आणि मी स्पेस दिला. आणि मग मी पुन्हा शिफ्ट दाबून ठेवला आणि इकडे बघा हा जो वाय आहे मी इंडेक्स फिंगरनी करते. ओके, आणि मग शिफ्ट दाबून काय प्रेस करायचे, वाय, वाय वर काय येतो तुमचा अर्धा ल. ओके, आणि स्पेस दिला. कळलं तुम्हाला? आता सेम असंच तुम्हाला इकडच्या हाताने करायचे, म्हणजे इकडच्या करंगळीने. मग मी शिफ्ट दाबून ठेवला, शिफ्ट दाबून ठेवला, ही तीन बोटं इथेच ठेवायची आणि याने तुम्हाला शिफ्ट दाबून ठेवला, क्ष येणार तुमचा. पुन्हा शिफ्ट दाबून ठेवला आणि मग काय करायचंय तुम्हाला इथे बोटाशी ठेवायचे आणि काय प्रेस, शिफ्ट दाबून तुमचा कर्ली ब्रेसेस, हा म्हणजे तिथे क्ष येतो अर्धा, पुन्हा स्पेस दिला, शिफ्ट दाबून नंतर तुमचा अर्धाच, शिफ्ट दाबून तुमचा अर्धा व स्पेस दिला, पुन्हा शिफ्ट दाबून अर्धा प स्पेस दिला आणि बघा ह्या इंडेक्स फिंगरनी you button press करायचे जे आय केलंय ते. मग पुन्हा शिफ्ट दाबून तुमचं जे आहे ते you button, you button म्हणजेच त्याच्यावर काय येतो अर्धा न आणि स्पेस. ओके, समजलं? पुन्हा एकदा आपण करूया नव्याने, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित मी एक लेसन तुम्हाला दोनदा करून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित क्लिअर होईल. ओके, पुन्हा शिफ्ट प्रेस केला मी, अर्धा चंद्र, अर्धा म, अर्धा त, अर्धा ज आणि अर्धा ल. ओके, पुन्हा इकडचं अर्धा क्ष, त्यानंतर अर्धा च, अर्धा व, अर्धा प आणि अर्धा न, स्पेस. ओके, हा अशा पद्धतीने तुमचा लेसन नंबर तेरा आहे जो तुम्हाला व्यवस्थित प्रॅक्टिस करायचा आहे. याच्या पुढचा जो लेसन आहे त्या लेसन मध्ये आपले हे जे काही राहिलेली आहेत ते दोन्ही जे काही अक्षर आहेत ती आपली होऊन जातात, कारण आपण आता डब्ल्यू पासून तर कर्ली ब्रेसेस पर्यंत ही सगळी दोन लेसन मध्ये आपण केलेली आहेत. आता उरला फक्त हा क्यू आणि हा जो कर्ली ब्रेसेसचा दुसरा आहे, म्हणजे हा हा ओपन होतो आणि हा क्लोज होतो. तर मग हा जो ओपन होणारा आहे तो आपला एक राहिलेला आहे. हे दोन मी पुढच्या लेसन मध्ये म्हणजे लेसन नंबर चौदा मध्ये तुमचे कव्हर करेल. आणि पुन्हा एकदा सांगेल, व्हिडिओ आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.